नमस्कार. मीरा सत्याला फोन लावत असते पण सत्याचा फोनच लागत नसतो. त्यामुळे मीरा खूपच घाबरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, मीरा मीरा अगं शांत हो, किती हायपर होणार आहेस आणि किती काळजी घेणार आहेस. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा बघा ना हो, अजून कसे आले नाहीत हे, मला तर खूपच काळजी वाटते यांची, एवढा उशीर कधीच करत नाहीत ते, असं काही असेल तर मला फोन करतात. तेवढ्यात सुधाकरराव काही बोलणार तेवढ्यात निरूपा बोलते, अगं असेल कुठेतरी दारू ढोसत बसला असेल, कुठे जाणार आहे तो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तुझ्या तोंडाला आवर घाल. निरूपा अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं जरा तरी विचार कर ना, तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा तुम्हाला माझंच बोलणं दिसतं, पण जे खरं आहे तेच बोलते ना मी, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. अहो कुठेतरी दारू ढोसत बसला असला तो, खरं सांगायचं तर त्याची सवयच आहे ना ती, आणि तसंही तो काही सुधारण्यातला नाही, निर्लज्ज आहे तो निर्लज्ज. तेव्हा मीरा बोलते, बस झालं सासूबाई, बस झालं, येता जाता तुम्ही आपलं माझ्या नवऱ्याला बोलत असता, त्यांचा अपमान करत असता, मी तुम्हाला काहीच बोलत नाही, जाऊ देत, आज ना उद्या सुधारतील, पण आता मात्र तुमचा मुलगा घरात आला नाही. अहो मला इथे काळजी वाटते, सकाळपासून त्यांचा फोन लागत नाही, ती काळजी करण्यापेक्षा तुम्ही असं वागताय. अहो जरा तरी मुलाची काळजी करा, जरा तरी. पण तुम्हाला मात्र त्यांच्याबद्दल काहीच वाटत नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला येता जाता त्यांच्याबद्दल वाईट साईटच बोलत असता. सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी मी विसरून जाईन ना तुम्ही कोण आहात त्या. अहो आई आहात ना तुम्ही, स्वतःच जन्म दिलात ना त्यांना, तरी सुद्धा तुमच्या तोंडातून एवढे घाणेरडे शब्द आपल्या मुलाबद्दल निघतातच कसे? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं मीरा जाऊ देत, मीरा कशाला तू तिच्याशी बोलतेस, आणि ती किती निर्लज्ज बाई आहे ते आपल्याला कळलंच आहे. मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा सत्याला काही होणार नाही, तो लवकरात लवकर येईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही आत्ता ते आले असते पण ते कुठे राहिले मला तेच कळत नाही. आजी आजी हे ठीक असतील ना, बरे असतील ना, आजी अजून कसे आले नाही इथे? तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, अगं मीरा मीरा शांत हो, मीरा असं का वागतेस तू, अगं स्वतःला शांत कर मीरा, तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला खूपच काळजी वाटते. त्यावेळेला मोठ्यानी रवी बोलतो, तू काळजी करू नकोस, मी आलो बघून, तुला काळजी करायची गरजच नाही, मी थांब बघतो. अरे सत्या दादा इथेच कुठेतरी असेल, नाहीतर लांबचं भाडं आलं असेल म्हणून त्याचा फोन लागत नसेल. त्यावेळेला मीरा बोलते, जर का लांबचं भाडं आलं असतं तर त्यांनी मला सांगितलं असतं.
पण ते ते माझ्याशी आज बोललेच नाहीत. नाही, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे. बाबा, बाबा मला खूप भीती वाटते. बाबा मी काय करू? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा तू शांत हो, तू एवढी हायपर होऊ नकोस. त्यावेळेला रिया मीराला धीर देत असते. त्यावेळेला देविका म्हणते, काय नुसती कटकट आहे, अरे कशाला त्याचा विचार करता, अरे असेल इथेच कुठेतरी, उगाच आपला विचार करायचा. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तुझ्या तोंडाला आवर घाला, सासूबाईंना जसं मगाशी धमकावलंय ना तसं तुला धमकावायला लावू नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही या. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका शांत बस, मी शांत आहे म्हणून अति बोलू नकोस. देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा लगेच देविका बोलते, अगं ए तुझं टेन्शन तुझ्याजवळ ठेव ना. तेव्हा आजी बोलते, देविका अति शानपणा करायचा नाही, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी ओळख. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी प्रत्येक वेळेला माझी लायकी काढायची गरज नाही, आधी स्वतःच बघा. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, अगं घरातल्यांची काळजी करायला सुद्धा शिक. देविका तुला ही गोष्टच कळत नाही. देविका तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस. अगं पण घरातली काळजी करण्यात सुद्धा एक मजा आहे, पण तुला मात्र ती कळतच नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काही अर्थ नाही वाटत आणि त्या माणसाची तर मला काळजी करायचीच नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, तुला नाही ना काळजी करायची, नको. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आई आई चला आपण जेवून घेऊ. अहो नको, त्यांच्यासाठी आपण कशाला उगाच ताटकळत बसायचं. तेव्हा लगेच निरूपा बोलते हो. आणि लगेच निरूपा, देविका, निरूपा सगळेजण जेवायला बसतात. त्यावेळेला आजी बोलते, अगं निरूपा जरा तरी लाज बाळग, अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बसा सासूबाई, मला त्या मुलाचा विचार करायचा नाही. अहो तो मेला काय आणि जिवंत राहिला काय किंवा कुठे तडमडला काय तरी मला काहीच फरक पडत नाही. त्यावेळेला मीरा मोठ्याने ओरडते, बस झालं बाईसाहेब, अहो किती किती विचित्र बोलणार आहात अजून, अहो जरा तरी शब्द काढताना विचार करा ना. बाईसाहेब तुम्ही असं कसं काय बोलू शकता? बाबा हो बघा कशा बोलतायत, मला तर आता यांचा गळा धरावासा वाटतोय. तेवढ्यात मीराचा फोन वाजतो. मीरा तो फोन उचलते आणि मीरा हॅलो बोलताच तिकडून एक आवाज येतो, तुम्ही सत्यजित गायकवाड यांची बायको आहात का? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो मी सत्यजित गायकवाड यांची बायको आहे. हे ऐकताच लगेच तो माणूस बोलतो, प्लीज तुम्ही लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या, कारण सिटी हॉस्पिटलमध्ये तुमच्या मिस्टरांना ॲडमिट केलंय, त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकताच मीरा हादरते आणि मीराच्या हातातून मोबाईलच खाली पडतो.
तेव्हा मात्र देविका, पंकज सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, मीरा, मीरा वहिनी काय झालंय? त्यावेळेला पंक रिया सुद्धा खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला पंकज बोलतो, काय झालं, नाटकं कशाला करतेस? त्यावेळेला मीरा मोठ्याने ओरडते, यांचा यांचा. त्यावेळेला लगेच आजी बोलते, मीरा काय झालंय? मीरा बोलते, रवी भाऊजी लवकरात चौक लवकर मला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन चला ना, रवी भाऊजी यांचा अपघात झालाय. तेव्हा रवी बोलतो, काय सत्यादादाचा अपघात झालाय? तेव्हा मात्र मोठ्याने निरूपा बोलते, बरं झालं एकदाची पनवती गेली तर बरं होईल, खरं सांगायचं तर तो जिवंतच राहायला नको. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला मीरा निरूपाच्या जवळ येत निरूपाचं थोबाडच फोडते आणि मीरा बोलते, आजपर्यंत मी प्रत्येक गोष्टीत तुमचा मान राखत आले, पण तुम्ही मात्र माझ्या नवऱ्याबद्दल वाईट साईटच बोलत आलात. सासूबाई, आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही आणि सासूबाई या गोष्टीची मात्र तुम्हाला शिक्षा मिळणारच. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, बाबा चला ना. सगळेजण हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. हॉस्पिटलमध्ये पोचताच मीरा डॉक्टरांशी बोलतेस. त्याच वेळेला डॉक्टर बोलतात, हे बघा, खरं सांगायचं तर त्यांचा ॲक्सिडेंट झालाय आणि खूपच रक्त गेलंय आणि तेच रक्त आपल्याला लवकरात लवकर शोधावं लागणार आहे, कारण त्यांचा ब्लड ग्रुप आहे तो खूपच रेअर आहे. ह्या ऐकताच मीरा बोलते, प्लीज प्लीज डॉक्टर काही करा पण माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा. तेव्हा डॉक्टर बोलतात, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करणारच आहोत, पण पहिल्यांदा तुम्ही पाच लाख रुपये भरा. हे ऐकताच मीरा खूपच घाबरते. मीराला काय बोलावं तेच कळत नाही. मीरा हादरलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा शांत हो, अजिबात घाबरू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याचा जो काही ॲक्सिडेंट झाला तो मुद्दामून घडवून आणण्यात आला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.